आणि या शिकलेल्या मुलांना, शिकलेल्या मुलींना हमी पाहिजे. या कशासाठी शिकायचंय? सावित्रीच्या लेकी म्हणून गुणगौरव, सावित्रीच्या लेकीनं शिकायचं आणि रोजगारासाठी दारोदार भटकत हिंडायचं.
यांच्यावर झाका ना ते बॅनर.
मग राहू द्या ते. आता जातंय आवाज.
यांच्यावर झाका ते बॅनर.
राहू द्या, राहू द्या आता. त्यांना बी आता थकले. मी काय म्हणतो, मी आयुक्तांना सांगितलं, नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सचिव आशा पठाण मॅडम यांनाही सांगितलं की या शिक्षित लोकांना तुम्ही जेवढ्या डिग्र्या देता तेवढ्या डिग्र्याचं संरक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि त्यांच्या त्या शिक्षणानुसार त्यांना नोकरीची हमी मिळाली पाहिजे. हा मुद्दा घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये लढतो.
माईक काढून.
आज आम्ही नोकरी मागत नाही. आज आपण काय मागतोय? फक्त नियमित रोजगार पाहिजे आम्हाला. आम्हाला नियमित रोजगार पाहिजे आणि आम्हाला उच्च शिक्षितांना कमीत कमी 20,000 रुपये मानधन पाहिजे. डिप्लोमा होल्डरला ITI ला 16,000 रुपये पाहिजे आणि ITI आपलं 12वी वाल्यांना 12,000 रुपये. 12,000 नंतर कोण बी मिळणार हो. शिकलेले पोरं मिळतील पण न शिकलेले तर कामच करायला तयार नाही. त्यांना 600 रुपये, 500
600, 700.
मिळणार गेले. तुमच्या काही खेड्यापाड्यात कमी असेल.
नाही नाही, 700 रुपये साहेब, 700 रुपये.
आता शहरानं एका मिस्त्रीला 1200 रुपये हजेरी झाली आहे आणि मिस्त्रीच्या हाताखाली काम करणारा मजूर 800 रुपये हजेरी घेऊ लागला. 800. एक पती पत्नी जर काम करायला गेले तर त्यांनी 1,500 रुपये घरला घेऊन चालले आणि आमचे हे प्रशिक्षणार्थी बांधव 10,000 मध्ये 11 महिने प्रशिक्षण घेतले, 11 महिने. म्हणून भावानो, आता भाषण आपल्याला नकोय. मी तुमच्याशी वारंवार बोललोय. मला आता फक्त तुमच्याकडून एक हमी पाहिजे. तुमच्या रोजगाराला जर हमी पाहिजे, तुम्हाला जर तुमच्या शिक्षणाला जर हमी पाहिजे असेल तर मला 1,34,000 प्रशिक्षणार्थ्याकडून हमी पाहिजे. कोणती हमी? आम्ही गटबाजी खपवून घेणार नाही. आहे का तुमची हमी? मग आता आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असेल, मराठवाड्यात असेल की 36 जिल्ह्यामध्ये गटबाजी झाले का नाही? अनुप सर कुठे गेले काय नेमकं त्यांनी काय?
त्याच्यामुळं मी आता तुम्हाला आज सांगितलं होतं 19 तारखेला बोंबाबोंब मोर्चा करू. आपण ठरल्याप्रमाणे बोंबाबोंब केली. आणि दुसरं आंदोलन मी आपल्याला घोषित केलं होतं 6 ऑक्टोबर टेंभी नाक्यावर आपण आमरण उपोषण ठरलं होतं का नाही?
हो सर.
आणि मी त्या भूमिकेवर आजही ठाम आहे. पण परवाच्या दिवशी सांगलीच्या तुकाराम महाराजांनी घोषित केले की मी 23, 24, 25 ला माझी मुख्यमंत्र्याबरोबर, उपमुख्यमंत्र्याबरोबर, मंत्र्याबरोबर त्यांची भेट होणार आहे. आणि त्यांनी 25ला जी भेटला तर आपण त्यांचा नागरी सत्कार करू मुंबईच्या हुतात्मा चौकात. आम्हाला हमको आम खाने से मतलब है, हम गुठलियां नहीं गिनते. आंब्याचा आस्वाद घ्यायचा आहे. कोणत्या झाडाला लागलंय हे बघणार नाही आम्ही. कोणत्या नेतृत्वानं आम्हाला न्याय दिला हे महत्वाचं नाही, आम्हाला न्याय मिळणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळं जो कोणी आमच्यासाठी संघर्ष करतो तो आमच्यासाठी प्राणप्रिय आहे. बरोबर आहे?
हो सर.
तर आता मग 2 दिवसापूर्वी 3 दिवस मी आयुक्त कार्यालयामध्ये बसलो. संभाजीनगरला आलो, 13ला 14ला प्रेस घेतली. इथूनच माझी गाडी इथंच ठेवली, वंदे भारतनं मुंबईला गेलो.
ते माईक घेऊन घ्या साहेबाच्या हातात. माईक घेऊन घ्या.
मुंबईमध्ये 3 दिवस आयुक्त कार्यालयामध्ये आयुक्ताच्या छातीवर पाय देऊन सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत त्या आयुक्त कार्यालयामध्ये बसलो.